अशी माहिती मिळते की शंभूराजे देसाई यांनी तुम्हाला एक आज पत्र पाठवलेलं आहे उद्या बैठकीसाठी त्यांनी निमंत्रण दिलेले नेमकं ते काय पत्र आहे आणि कशाची बैठक ते पत्र पण आहे आपल्याकडंच पाठवलं हो आहे त्यांनी की उद्या मॅरेथॉन त्यांचं म्हणणं आहे की मॅरेथॉन चार पाच बैठक आहे उद्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या त्या संदर्भात आपण बैठकीला आलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे परंतु आम्ही त्यांना सांगितलं आहे म्हणजे सांगतोच म्हणून परंतु आम्ही ओईडींना मुख्यमंत्र्यांच्या सांगितलं की आमचीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या स्तरावर बैठक घ्या वेळ आमच्याकडे इथं कमी आहे येण्यासाठी पण आम्ही त्यांच्या ओईडीकडं मुख्यमंत्री साहेबाच्या सांगितलं फोन करून तुम्ही काय निर्णय आहे तुमचा आम्हाला कळवा आता आम्हाला काय पाहिजे हे त्यांना पण माहिती आहे त्या दिवशीच आम्ही सांगितलेलं त्यांना आमच्या दोन शब्दमध्ये घ्या तुम्ही ते घ्या कायदा पारित करा आम्ही बस बैठकीला असलोत काय नसलोत काय म्हणजे आदरपूर्वक सांगतो आहे आजच्या निमंत्रणाबद्दल एक एकसुद्धा शब्द नाही अजिबात नाही देसाई साहेबाचा मान सन्मान राखून बोलतो मी की आम्ही तिथं आलो तरी तेच म्हणणार आहेत आमच्या हट्टावरती किंवा आमच्या खऱ्या मागणीवरती कायदेशीर आम्ही ठाम आहे आमची खरी मागणी आहे की महाराष्ट्रातला सगळा मराठा ओबीसी हे त्याच्यात अशा नोंदी सापडलेल्या आहेत आणि तुम्ही ते द्यावं तोही आमचा हट्ट तिथंही तोच राहणार आहे आग्रह याच्यासाठी राहणार आहे की आम्ही कायद्याची चौकट मोडून बोलत नाही अजिबात बोलत नाही त्यामुळं त्यांनी मात्र जे दोन तीन वेळेस फोन करून देसाई साहेबांना सांगितलं त्याबद्दल सन्मानपूर्वक सांगतो की आम्ही तिथं असलं तरी तेच आम्ही इथं असलं तरी तेच त्यामुळं तुम्ही तुमचं काय बैठक ठरलं आहे आम्हाला सांगा पण आमचं वीस जानेवारीचं फिक्स आहे त्याच्यात कसलाच बदल नाही हां तुम्ही जर कायदा पारित केला तर मग मराठी विचार करू कारण आम्हाला मुंबईला आरक्षणासाठी जायचं आहे ना विचार तुम्ही आरक्षण दिलं तर आम्हाला काउस थोडीच आहे मुंबई यायची त्यामुळं शासकीय बैठक घेतली आपण शासकीयच बैठक घ्यावी आणि निर्णय सांगावा काय असेल ते असं आम्ही ओडी साहेबाबाकडं त्यांच्या सांगितलं आहे नसतं मग इथंही होऊ शकतं विशीद्वारे मला समाजासमोर करायचं मा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते काय असेल ते समाजासमोर आता तिथं काय मला ते मुंबईला गेलं ते का लाईव्ह करून देणार आहेत का माझ्या समाजाला फक्त मला लाईव्ह करायचं मग ते मुंबईत असू येतं अंतर्वलीत असू मग नसल मीडिया आमच्या फेसबुकच्या माध्यमातून करू म्हणजे माझाच प्रॉब्लेम आहे मी सरकारचा नाही म्हणलं कारण मी माझ्या समाजाला सोडून कायच करत नेमकी ही कोण कोण असणार आहे काय या बैठकीचं महत्त्व असणार आहे नेमके कोणत्या विषयावर चर्चा करणार आहे याबाबत तुमचं काही त्यांच्याशी बोलणं झालं का नाही त्याबाबत नाही झालं परंतु चार ते पाच बैठका ते दिवसभरात मॅरेथॉन बैठका घेणार आहेत असं ते बोलले आ, ते म्हणले ते मुख्यमंत्री साहेबाची सुद्धा म्हणले की मॅरेथॉन घेणार आहेत आपण असणं आवश्यक आहे आपण या बैठकीतून चर्चा घडल तुम्ही तुमचे मुद्दे सांगा काही सांगायचे असले तर असंही ते म्हणले पण आमच्या माझ्या डोक्यात असं आलं की आपले मुद्दे तर आपण सांगितलेले आहेत पुन्हा पुन्हा तेच सांगणार आहेत आपण तिथं जाऊनसुद्धा पण आता मग आपण कार्यक्रम दिलेले आहेत आमचा दुसराही प्रॉब्लेम आहे आम्ही कार्यक्रम पण दिलेले आहेत एखादा अर्ध पुढं ढकलणं वेगळं पण रद्द करणं डायरेक्ट कार्यक्रम दिलेले उद्या हे चांगलं नाही ना त्यापेक्षा सरकारनं सकारात्मक काय निर्णय असेल त्यांचा ते उद्या घ्यावा ना आम्हाला सांगावा तुमचं वीस तारखेचा दौरा ठरलेला आहे नेमका हा प्रकार काय चालू म्हणजे काय गव्हर्नमेंट आणि तुमच्या चर्चा अजून सुरू आहे चर्चा वीस पर्यंत सांगितलेलेच ना आपण बीडच्या सभेतूनच वीस पर्यंत तुम्हाला दारं खुले तुम्ही चर्चा करा पण एकदा अंतरवाल्याच्या बाहेर पाय टाकला की दारं बंद चर्चा फिरचा नाही करणार आम्ही त्यामुळं त्यांनी सांगतानाच सांगितलं होतं महाजन साहेबांनी सांगितलं होतं देसाई साहेबांनी सांगितलं होतं आमचा एवढा शब्द आहे का मग दारं खुले ठेव्हा ठेवलेत मराठ्यांनी दारं खुलेत पण वीज एकदा आम्ही पाय बाहेर पाऊल टाकला हे विषय सांगतो आम्ही कोणी ऐकणार नाही ना। ते वीजच्या आता आम्हाला कायदाच पाहिजेत पाहिजे आरक्षणच पाहिजे चर्चा नको नुसती मग तुम्ही नुसते चर्चा करताना कवर करता पण देसाई साहेबांचा म्हणजे सन्मानपूर्वक सांगतो की आम्हाला यायला वेळ कमी त्यामुळे येऊ शकत नाहीत दुसरं मला समाजाच्या समोरच ओपन करायचं काय असेल ती समाजाचा मी कधी विश्वासघात केला नाही करणारसुद्धा त्यामुळं काय मला तिथं काय लव होणार नाही होणार नाहीत मी येऊन उपयोग बी नाही आणि मा मला जे मुद्दे मांडायचे आहेत म्हणणं आहे ते मु मुद्दे मी मुख्यमंत्री साहेबांच्या वयडी साहेबाकडं मांडलेले पण आहेत बच्चू भाऊ कडूंकडं पण मांडलेलेच आहेत आणि माझे साहेबाकडं पण मांडले तर आणि उदय सामंत साहेबांकडे सुद्धा मांडलेले चारही लोकांकडे मांडले मला जे तिथे येऊन उद्या मांडायचं आहे ते मी अगोदरच मांडलेलं आहे माझ्या समाजानं आणि आम्ही अगोदरच मांडलेलं आहे तेच मांडणार आहे माझं दुसरं नवं काहीच नाही आणि नवा मार्गसुद्धा नाही वीस जानेवारी ही फायनल आहे आत कोणी आडवा आला तरी ती थांबवू शकत नाही आम्ही आम्ही मुंबईला जाणार नसता विचार आरक्षण द्या काय हरकत नाही मग आम्हाला कोण आवश्यक मात्र सरकार मागचं जे सुप्रीम कोर्टात दावा ठोक आहे त्याच्यावर क्युरि क्युरिटी याचिका दाखल झालेली त्यावर बोलतो आहे सरकार आणि तुमच्यात मग काय काय चर्चा सुरू आहे नाही आमची चर्चा तेवढीच आहे त्याच्यासाठीच उठ बसे आमची बैठका त्याच्यामुळेच जात नाहीत आम्ही आमचे दोन राहिलेले शब्द त्याच्यात घ्या बस आमचा दुसरं काय म्हणणं नाही ते क्युरिटी पिटिशनचं आरक्षण टिकल नाही टिकन ते ओपन कोर्टात हे का कुठं त्याच्यात शासन काय तुम्हाला स्पष्टीकरण द्या मुलगी आणखीन दिलेलं नाही त्यामुळं माझे साहेबांनी सांगितलं तो गुन्हे मागं घेऊ तेही घेतलेलं नाही म्हणजे आम्ही विश्वास तरी किती टाकायचं समाजानं त्यापेक्षा मराठ्यांनी आता ठरवलंय मुंबईला गेल्याशिवाय आरक्षणाचा पर्याय निघत नाही आता घरी बसायचं नाही करोडोच्या संख्येनं मुंबईकडे कर जायचं चा। तरच आपले पोरं मोठे होणार आणि मराठ्यांना सुद्धा विनंती की शक्ती दाखवण्याची वेळ देदा हां शांततेत शक्ती दाखवण्याची वेळ आहे आरक्षण मराठ्यांना शंभर टक्के मिळते फक्त ताकदीनं घराच्या बाहेर पडा सगळेजण मुंबईच्या दिशेने शांतते शांततेत हातच बांधायचे डायरेक्ट इतकं द्यायचं नुसतं बसलं बी तरी आरक्षण आलं काहीच करायची गरज नाही लोकांची इच्छा पूर्ण करायची नाही गोळ घालू त्यांना वाटतं मराठ्यावर गुन्हे दाखल व्हावा असं व्हावा बाकीच्यांना इतरांना हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं कृत्य नाही करायचं आपल्या पोरावरती गुन्हे नाही झाले पाहिजे आणि कोणी Uh, काय म्हणते त्याला त्याला दुखापतसुद्धा नाही झाली पाहिजे शांततेत जायचं मराठा शांततेत जरी उभा राहिला तरी काय होईल मी आत्ता सांगू शकत नाही नुसता शांततेत बसला ताकत थे थे। तरी पण एवढीच ताकद मराठा येते फक्त शांत बसा लोटलं बाजूला तरी शांततेत बसा पाठीमागची तर भूमिका सांगितलेली आहे आम्ही पाठीमागचे आहेत जे मुंबईला येते आणि ते मुंबईचे खिंड आरक्षणाचे लढवून आले जे आले राहिलेत तर पोराला उच्चिक जरी त्रास झाला कुणाचे बी थोडा बी नुसता लोटल्याला बी तर इकडच्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घरीच वेळा टाकून बसायचं राहिलेल्या मराठ्यांनी सगळ्यांनी हां वेळात टाकून बसायचं मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील कोणाला सुट्टी नाही त्यांच्या दारच सोडायचं नाही बसून राहायचं तिथं बी शांततेत बसा तुम्ही फक्त हां तुझं सरकार आमच्या पोराला कात्रास द्यायला लागले आमच्या गाड्या काढ व्हायला लागले हे जरी झालं तरी राहिलेल्या मराठ्यांनी फक्त यांच्या घराला वेळा टाकायचा सगळ्याच आमदार खासदार मंत्री सगळे याला कोणाला पक्ष पक्षफेक्षा काही बघायचं नाही सगळे पुरेचे पुरे आणि आम्हाला जर आडवलंच तर आम्ही तर जाहीर भूमिका केलेली देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात नागपूरला बसणार आम्ही आणि मुंबईत बसणार आणि मुख्यमंत्री साहेबाच्या दारात बसणार राजे दादाच्या बारामतीत बसणार आणि मुंबईच्या बसणार कोणाला जर आडविलं ना एखाद्याचं वाहन मग आम्ही खायचं प्यायचं काय त्यात का दगड आहेत काय एवढा अन्याय मराठ्यावर नाही करायचं हा बात नाही करायचं कारण शेवटी आम्हीसुद्धा तुमचे आणि तुम्ही सत्ताधारी म्हणजे पालक होतो तुमच्याकडे हा मुंबईची जर ग्राउंडची जर बघितली मग द्या आरक्षण नाही जात आम्ही देऊन टाका आरक्षण पटकन बी मराठी सिद्ध झालेलं आहे चौपन्न लाख नोंदी मिळाल्या तुम्हीच म्हणतात देऊन टाका मग आता कायदा पारित करायला तर महाजन साहेब असं म्हणले होते जरा की बाटे चार दिवस वेळ दिला तुम्ही हे शक्य नाही एक महिन्याचा वेळ द्या आम्ही आधार घेतो नोंदी सापडतो आणि तुमच्या मागणी प्रमाणात देतो हे माझ्याने दे। साहेब शब्द आहे आणि हे जर खोटे असले ना मीडियाजवळ आणखीन फुटेज हां मीडियावली लगेच मग इकून त्यांचा फोटो टाकी आणि इकून ते व्हिडिओ दाखवते हां मग सोपं नाही भाऊ हां इथं का अवघड फक्त खोटं बोलून बघा तुम्ही मिळाले का नाही पुरावे केला का कायदा पारित नाही आता तर लाख मिळाले आता तर इतके मिळाले तुम्हाला ट्रकात लावा लागते ते न्यायला कागद मग प्रॉब्लेम काय तुम्ही सोपे सोपेसुद्धा कामं करेनात मराठा समाजाचा तुमच्यावर विश्वास बसन कसा म्हणजे मी जबाबदारीने शब्द बोलतो आहे तुम्ही छोटे छोटे कामं करेनात तुम्हाला समिती मराठवाड्यात पाठवून पुन्हा काग दस्तावेज सापडायला लावा हे सांगितलं ते सापडेणार तुम्हाला साधे गुन्हे मागं घ्या तुम्हीच म्हणले आम्ही मागं घेतो आंतरवालीचे आणखीन घेतले नाहीत तुम्ही तुम्ही महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते आणखीन घेतले तुम्ही साधे साधे कामं ना तर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा नेमका कसा तुमच्यावर मराठे मुंबईकडे येणार त्यात दुमत नाही त्याच्यात एक तिळ मात्र हे बदल नाही होणार नायवना। नाही होणार म्हणजे नाही होणार ते कुठं बसते आणि काय ते मुंबईत गेलो आम्ही आमचं बघू कुठं बसायचं आम्ही आमच्या डांबरावर बसून येतात समुद्राचे दगड धरून बसू एक एक तर त्यांना काय करायचं आम्ही आमचं कुठं बसू आम्हाला बऱ्याच गोष्टी बघायच्यात मुंबईत त्याच्यामुळं आमचं त्याच्यात बराच टाईम जाईल ना का गेल्या काय झोपणार थोडेच आम्ही आम्हाला लैटी कशा आहेत काय बघायचं त्याने पोलावर लावलेल्या ते लोकं म्हणजे त्यांच्या पिवळ्या लईणी येतात आम्हाला बघायचं पिवळ्यात का ला आमच्या इकडं पांढऱ्या आम्हाला बघायचं जर बघून दे ना कसं असतं काय रात भरपूर येणार आहे आमचे कोणच्या कपारात काय एखाद्या मला लई लाईटिंग टाकले घरात तर आम्हाला बघायचं त्याची कशी कशी लाईटिंग असते आम्हाला इकडं आणायचं गणपतीला त्या टायमाला त्यांच्या नाही तशा इकथ आणायचं आम्हाला त्यातक्या कलरच्या मराठा समाजाची मोठी सभा झाल्यानंतर आता ओबीसीची तेरा जानेवारीला अधिकार अधिकारी ते आपण म्हणू शकत नाही त्याच्यावरती हा फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे ओबीसी बांधवांचं ना गाव गावखेड्यात काहीच नाही आत्ताही नाही आत्ताही आम्ही लग्नात येत कालच्याच लग्नात होत होतो काल इधं साधं घेत लग्न लावलं सगळे ओबीसी जे बांधव तिथं आम्ही आत्ताही एकमेकात वाढायलासुद्धा येते एकामेकाला लग्नातसुद्धा फक्त ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे आम्ही ओबीसीमध्ये येत आमच्या नोंदी सापडल्यात उदाहरणार्थ जसं जमीन असती ती जमीन सापडली तुम्ही घेऊ नका असं नाही म्हणू शकत नेमानं बोलू नेमात राहू तो राजकारणी माणुष्य तेव्हा तुमचा वापर करतो तेव्हा राजकारणी माणुष्य समजून घ्या तुमचा तो वापर करतो आहे माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला आपण गावखेड्यात एकत्र येत ते राजकारणी माणूस ते उपयोग करतो आहे एकतर धनगर बांधवांचं आरक्षणाचाही मागत नाहीत वंजरे बांधवाचा अजिबातच नाही ते तर वेगळा बांध पडलेला आहे त्यांना वेगळा प्रवर्ग करून दिलेला आहे राहायला ओबीसी बांधवांचा विषय तर त्या बांधवांना विनंती की आमच्या नोंदीच सापडल्यात आम्हाला कमवून नका येऊ म्हणता तुम्ही तुमच्या नोंदी सापडल्यास तर आम्ही कसं म्हणलो असतो तुम्हाला येऊ नका असं म्हणता तुमची जमीन तुम्हाला सापडल्यावर आम्ही कसे म्हणणार देऊ नको तुम्हाला काय देणं देणार ते जर कोणी नाही मला तसं आम्ही तुम्ही विरोध केला तरी आम्हाला ओबीसीत आम्ही येणारच शेतकऱ्यांना आमच्या नोंदी सापडल्यात त्यामुळं काय म्हणतात ना आपल्या मराठवाड्यात एक आहे की फुकटचं भांडण काय अलिकत घ्यायचं त्याचं ऐकून ते त्याचा राजकीय स्वार्थ साधणार आहे आणि तुमच्या आमच्यात उगच वातावरण खराब करायला लागला आहे तो राजकारणी माणूस आहे त्याचं ऐकू नका तेव्हा राजकारणासाठी तुमचा वापर करतो आहे कार्यक्रम घेतो आहे आणि तो त्याच्या केशी मागं करून घ्यायला लागला त्याचे गुतल्याला होता आणि ते मध्ये तिकडे कांदे खायला गेलतात ते त्याच्या केशी तुमच्या मागं करून घ्यायला लागला गोरगरीब व विषय बांधवाचं कल्याण करायसाठी तो लढतच नाही तो सरकारला इकडे जनता दाखवतो आणि तिकडे त्याच्या केशी मागं करून घेतो समजून घ्या मी प्रामाण म्हणजे खूप जबाबदारीने बोलतो हे शब्द तेव्हा तिकडे इकडं पब्लिक दाखवतो सभेत आणि तिकडे एक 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 केस त्याची मागे घेतोय आणखी सतार राहिल्या त्याचे ते सभा घेऊन घेऊन ते एक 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 कमी करणार आहे त्यातून सरकारवर दबाव आणतो तो तो याच्यासाठी दबावाचं नाही आणत आरक्षणासाठी त्याला काय देणं घेणं नाही आणि त्याला आरक्षणासाठी दबाव आणायचा असला ना एकच उदाहरण देतो तुम्हाला हो एकच उदाहरण देतो त्याला मी चॅलेंज केलं होतं की धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतची तुझी स्पष्ट भूमिका कर त्याला जर गोरगरेबाल द्यायचं असताना त्यांनी धनगर बांधवांच्या आरक्षणाची स्पष्ट भूमिका केली असते तेव्हा ते ब्रह शब्द काढत नाही ते उलट त्यांना उलटं सांगतोय कारण हे सगळं दाखवा विनंती माझी तुम्हाला बरं का हे दाखवा ते उलट उलटं सांगतोय की आपले ओबीसीला धक्का लागत म्हणून तुम्ही धनगर बांधव वंजारी बांधव आमच्यात आले पाहिजे ओबीसी धक्का लागत वंजारी बांधवाचा धनगर बांधवाचा तर देव जरी आला तरी धक्का लागत नाही हां ते वेगळा प्रवर्ग केलेला काय नाही लावतो त्यांना तो राजकीय पोळी भाजून घेतो कशाला नादी लागतो आणि दोन्ही बांधवांना माझी विनंती धनगर बांधवाला पण वंजारे बांधव त्याच्या नादी लागून तो पोळी भाजीत होय तुमचं आमचं काहीच झालेलं नाही काहीच झालेलं नाही गाव लेवलवर त्याच्यामुळं तुमचे आमचे संबंध खराब व्हायला लागले नका होऊ देऊ त्याचं ऐकूच नका तुमच्याला धक्काच नाही लागत राहिला ओबीसीचा विषय तर आम्ही ओबीसीत मोदी सापडल्यात उलट तुम्ही सगळ्यांना म्हणायला पाहिजे द्या त्याचं नाही का ऐकू तो राजकारणी म्हशी तुमच्यात आमच्यात दरी निर्माण करायला आहे तो शंभर टक्के दरी निर्माण करायला लागला आणि त्याचा फायदा उचलायला लागलाय लोकशाहीत सभा ज्याने ते त्याने त्या घेतल्या पाहिजे त्याला आमचा विरोध नाही फक्त याच्या विचाराला आमचा विरोध आहे आणि त्या ओबीसी बांधवानं धनगर बांधव वंजारे बांधवानं समजून घेणं गरजेचं आहे की तो त्याच्या स्वार्थासाठी त्याचं राजकीय करिअर फायदा व्हावा म्हणून तो तुमचा उपयोग करून घ्यायला लागला आणि तुमचं काय तो मोठा होईल तुमचं काय गोरगरिबांच्या पवारांचं तुमचं वाटलं तुम्ही हे समजून घ्या तुम्हाला आमच्या बाजूने उभा राहावं म्हणून म्हणत नाही तुम्हाला एक दिवस माझ्या ह्या शब्दाची आठवणी हो एक एक ते ते सा सा की हिव राजकारणी स्वतः याने आपला उपयोग करून घेतला आणि घेणं देणं मराठ्यात आणि ओबीसी बांधवात विनाकारण नाराजी पसरली याच्यामुळे एक ना एक दिवस माझ्या शब्दाचा पच्छता पीन आत्ताच शानेवा ते स्वार्थासाठी सभा घेतात लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे मला सांगा की यानंतर तुम्ही अयोध्येला जाणार आहे का तशी काही तुमची इच्छा आहे का अयोध्येला जाण्याची नाही चांगली गोष्ट आहे ना उद्घाटन आहे बावीस तारखेला आनंदाचा क्षण आहे महाराष्ट्र भारतातल्या सगळ्या जनतेचा आणि आम्ही आरक्षणाची लढाई लढायला वीस तारखेपासून मुंबईकडं मराठा समाज जातोय आम्ही रस्त्यानं सुद्धा साजरा करू शकतो आनंद मराठा समाज मनात भाव असला पाहिजे बस एवढंच नंतर तुमची कधी अशी इच्छा आहे की आरक्षण वगैरे मिळाल्यावर अयोध्याला जाणार भगवान श्रीरामानं सरकारला सद्बुद्धी दिली पाहिजे केंद्र सरकारला राज्य सरकारला की त्या मराठ्यांवरती अन्याय होतोय आणि त्या मराठा समाजाचा हक्काच असणार ओ आरक्षण द्यावं सद्बुद्धी सरकारला दोन्ही पण द्यावी, द्यावी। जाऊ मराठे नंतर आरक्षण मिळाल्याच्या नंतरही जाऊ शकते शंभर टक्के का नाही जाणार कारण आम्ही पण परंपरा पाळणारेच आहेत आता हे नवीन वर्ष आजपासून सुरू झालेलं आहे या नवीन वर्षात तुमच्या सरकारकडून काय इच्छा आहे काय अपेक्षा आहे आरक्षणाबाबतच्या मराठा समाजाला आरक्षण देऊ मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या पोरांचे जे हाल होत आहेत ते कमी करून मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लोकांचा आशीर्वाद सरकारनं या नवीन वर्षात आरक्षण देऊन आशीर्वाद घेतला पाहिजे ही आमची भावना आहे नाही दिलं तर त्यांना कळन वीसला मराठा किती येतो आहे आणि आरक्षण कसा नेतो वीजची तुम्ही जय्यत तयारी करताय भाजप ही दुसरीकडं राम मंदिराच्या उद्घाटनाची तयारी करताय मग चांगली गोष्ट आहे ना त्यांचं ते, ते, ते काम करतायत ते कुठं आहे तिकडं लय लांब आहे तिकडं कुंगड पार दोन तीन राज्य ओलांडू आमचा इथला मरा महाराष्ट्राचा प्रश्न आहे आणि श्रीराम प्रभूसुद्धा आणण्याविरुद्धच लढले जनतेला न्याय मिळावा जनता सुखी राहावी म्हणून तेच काम महाराष्ट्रातला मराठा समाज करतो आहे की जनता सुखी राहावी अण्याविरुद्ध मराठा लढायला लागला आहे ला। तेच काम आहे एवढाच फरक आहे की शेतात जरी माणूस असला तरी तो जर जाऊ शकत नसला तिथपर्यंत तर स्वतःच्या रानातून सुद्धा मनात भाव पाहिजे रामनाम जप करू शकतो असं काहीच नाही असे ग्रंथामध्ये हजारो उदाहरण आहेत की शेतात काम करतानासुद्धा की के जप केलेलेत आणि देवसुद्धा तिथं त्यांना प्रसन्न झालेले आहेत आम्हीसुद्धा आमच्या मनात जर भावना आहे तर आम्ही चालताना चालतानासुद्धा त्या दिवशी आनंद बावीस तारखेला व्यक्त करू शकतो तिथं जावं असं काय नाही इथंही मनात असलं पाहिजे मनात असल्याच्या नंतर आनंद हा व्यक्त कुठेही होऊ शकतो कुठंही आम्ही बावी बावीसचा आनंद आमच्या दिंडीमध्येच व्यक्त करू तुम्ही त्या गोळीचा झाला असं तुम्हाला वाटतं आता सरकार महाजन साहेब चालले त्यांना चांगलं माहिती कोणती गोळी दिली होती गस त्याला आभाळ आल्यावर फिरलं की तिथं कोणती गोळी लागली सरकारला माहित असतं मग मला माहित नाही मी डॉक्टर असतो मी सांगितलं जामकी आमके द्यायला कारण ते ते नाही त्याला त्याला देतील चला धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका